नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. फुले तोडू चला, हार बनवू चला, फुले तोडू चला, हार बनवू चला, आला आला ग रघुनंदन आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. चैत्राच्या महिन्यात बाराच्या सुमारात राम हे अवतरले. राम आले घरात, नवघरे वाजे दारात, पैंजण तर तरले. चैत्राच्या ग महिन्यात बाराच्या सुमारात राम हे अवतरले. राम आले घरात, नवघडे वाजे दारात, पैंजण तर तरले. अयोध्येच्या दिशा धुंद झाली निशा, अयोध्येच्या दिशा धुंद झाली निशा, पूजेचा थाटमाट केला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. रूप किती छान ग, हातात धनुष बाण ग, लढले दुष्ट संगती. कुणी म्हणे राघव, कुणी म्हणे रघुपती, रामाला नावे किती. रूप किती छान ग, हातात धनुष बाण ग, लढले ते दुष्ट संगती. कुणी म्हणे राघव, कुणी म्हणे रघुपती, रामाला नावे किती.
वानर सेना घेऊन लंका दहन करून, वानर सेना घेऊन लंका दहन करून, साऱ्या जगाचा सांभाळ केला. आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. फुले तोडू चला हार बनवू चला, फुले तोडू चला हार बनवू चला, आला आला ग रघुनंदन आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. धन्यवाद.